आता आपण आहोत हडपसर ब्रिज. हडपसर ब्रिजकडे माऊली राईट मारून जेजुरीच्या रोडने जाणार सासवडला, पंढरी पंढरपूर जो- नवीन रोड आणि जुन्या रोडने भिगवण मार्गे तुकाराम महाराजांची पा पालखी याच ह्याच्यावरून वरून पलीकडे जाईल उरळी कांचन मार्गे. तर आज पुण्यावरून दोन्ही पाय पालख्या मागे येतील. ठीक आहे. आणि आता आम्ही आहोत समर्थ वडेवाले. आता चहासाठी थांबलोय, वडे नाही खायला थांबलोय, आज एकादशी आहे. ठीक आहे, ओके. आणि ते आता जस्ट पोहोचलोय आम्ही, तर रामकृष्णाचा गजर चालू आहे. आता आम्ही आहोत फुरसुंगी, फुरसुंगी टेक्स्टाईल मार्केटला आलो. आता आता वाजले सकाळचे सव्वा सात, सकाळचे सव्वा सात झालेत. आणि आज आहे आमची एकादशी, त्यामुळे आज वडे बिडे काय नाही, मिसळपाव काय नाही, पण हा एक कोकणचा मेवा स्पेशली आलेला आहे. हा, खोबऱ्याची वडी. आज खोबऱ्याची वडी, नारळाचे काय आपले वड्या आणि काय तुमचं खोब काय ते शेंगदाण्याचे लाडू, हे आज दिवसभर चालू राहणार. आज किती इच्छा असली तरी मुंबईसारखी फराळाची मिसळ बिसळ इकडे भेटत नाही, ते फक्त दोनच आयटम भेटतात, साबुदाणा खिचडी आणि वडे. लोक आता विसावायला बसलेत. आजचा टप्पा जास्त अठ्ठावीस किलोमीटर होता मगाशी आम्ही बघितलं तेव्हा. अजून दिवे घाटाला पायथ्याशी पोचायचं आहे. आता जवळपास वाजलेत पावणे दहा. आम्ही आत्ता आलो आम्ही दिवे घाटाच्या पायथ्याशी आहे. दिवे घाट आणि आम्ही चढणार आहोत. आणि टोक तिकडे आता इथे याच्यामुळे दिसत नाही. इकडे शाळेचे ते आमचा मुक्काम आहे दुपारचा जेवणाचा, वडकी नाला.